अहो, तुम्हाला खीर हवी होती ना? ही घ्या. कसे झाले?
वा, खीर तर छान केलीस, पण आई काही म्हण, तुझ्या हातची सर तिला नाही.
अहो, बरं वाटतंय ना तुम्हाला आता? किती छान मालिश केली बघा मी.
डोके तर तू छान दाबलीस, पण आई तू जे डोके दाबतेस ना त्याची तर बातच अलग असते बघ. काय छान झोप लागते सांगतो. दुर्वा, अगं मी तू केलेल्या प्रत्येक कामात आई तुझ्यापेक्षा चांगलं काम करते असं बोलत असतो, पण खरं सांगू का दुर्वा, तू जे काही काम करतेस ना खूप व्यवस्थित करतेस. अगदी सकाळची खीर बनवली होतीस ना, ती पण खूप छान बनवली होतीस. पण मी आईसमोर नाही ग बोलू शकत, कारण आईने मला ना खूप प्रेमाने वाढवलंय, खूप कष्टातून मोठं केलंय. आणि जर का मी तिच्यासमोर तुला चांगलं बोललो तर आईला वाईट वाटतं आणि मला ते नको. मला आईला दुखवायचं नाही का?
नाही हो, तुम्ही जे काय करता ते खूप चांगलं करता. आणि हो, मी तर म्हणतेच की असे विचार, असे संस्कार प्रत्येक मुलामध्ये हवेच. अहो, उलट तुम्ही आईंच्या समोर जेव्हा मला बोलता ना, मला खूप बरं वाटतं, कारण माझा नवरा किती चांगल्या विचारांचा आहे. मी तर देवाकडे हीच प्रार्थना करते की माझा मुलगा मोठा होऊन तुमच्यासारखा, तुमच्या विचारांचाच होऊ दे.